Welcome to our channel Career Making Guidance. सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थी आणि पालकांना आज एक महत्त्वाच्या टॉपिकवरती चर्चा करण्यासाठी आलेलो आहे. वास्तविक पाहता पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण एक गोष्ट सांगितलेली होती की महाराष्ट्र राज्याबरोबर आपण इतर राज्यामध्ये MBBS ॲडमिशनसाठी ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग म्हणजे ज्या ठिकाणी कसल्याही प्रकारचं डोमिसाईलचं बंधन नसताना तुम्ही कोणत्याही राज्यामध्ये 10वी आणि 12वी केल्यानंतर किंवा कोणत्याही राज्याचं डोमिसाईल असेल तर तुम्हाला इतर कोणत्या राज्यामध्ये ओपन स्टेट्समधून किती टक्क्या कोट्यामधून आपल्याला ॲडमिशन घेऊ शकतो त्या संदर्भातला व्हिडिओ बनवला होता. आज आपण त्यामधील एक जो राज्य घेत आहे ते म्हणजे छत्तीसगड. महाराष्ट्राच्या शेजारी जे पहिलं मध्य प्रदेश नावाचं राज्य होतं त्याच्यामधीलच एक जो भाग तयार झालेला आहे त्यांना आपण छत्तीसगड म्हणतो. ह्या छत्तीसगड राज्यामध्ये एकूण सगळे 5 प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस आहेत. आता गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये जर आपल्याला ॲडमिशन घ्यायचं असेल तर ऑल इंडिया कोट्याच्या MCC काउन्सिलिंगमधून 15% सर्वांसाठी खुल्या असणाऱ्या सीट्समधून ऑल इंडिया कोट्यामधून आपल्याला ॲडमिशन घेता येऊ शकत असतं. पहिला मुद्दा, या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं डीम्ड कॉलेज उपलब्ध नाही. छत्तीसगडमध्ये आपल्याला प्रायव्हेट कॉलेजमध्ये जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर एकूण 5 प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस आहेत. त्यामध्ये जवळपास 122 एवढे सीट्स ओपन फॉर ऑल संपूर्ण भारत देशातील विद्यार्थ्यांसाठी 122 सीट्स उपलब्ध आहेत. त्यामध्ये बॉईजसाठी जवळपास 85 आणि गर्ल्ससाठी 37 एवढे सीट्स उपलब्ध आहेत. 2024मध्ये 2 नवीन कॉलेजेस आपल्यासाठी फाउंडेशन किंवा एस्टॅब्लिश झालेले आहेत. वास्तविक त्याच्या अगोदर फक्त 3 प्रायव्हेट MBBS colleges होते. एकंदरीत या ठिकाणी 7,45,187 एवढी प्रतिवर्ष 4.5 वर्षासाठी फीज भरावी लागत असते आणि <clears throat> hostel आणि मेस याच्यासाठी मात्र 5 लाख रुपयाच्या आसपास फीज घेतली जाते. म्हणजे एकंदरीत 12-13 लाख रुपये आपल्याला या ठिकाणी भरावे लागते. बऱ्याच वेळा प्रश्न विचारला जातो की बँक गॅरंटी आवश्यक आहे का, तर 100% 1 वर्षाची बँक गॅरंटी आपल्याला या ठिकाणी लागत असते. ज्या विद्यार्थ्यांना 1 वर्षाची बँक गॅरंटी भरण्याची इच्छा आहे त्याचबरोबर 7,50,000 एवढी फीज, त्याचबरोबर 5 ते 5.5 लाखाच्या आसपास हॉस्टेल आणि मेस अशा प्रकारच्या सिस्टममधून 10-12 लाख रुपये आपल्याला पर इयर फीज भरावी लागते आणि 1 वर्षाची बँक गॅरंटी म्हणजे दरम्यान 7.5 लाख म्हणजे पहिल्या वर्षी 20 लाखाच्या आसपास तुम्हाला खर्च येतो. गेल्या वर्षीचा कट ऑफ जर बॉईजसाठी जर असेल तो 487 एवढा आहे आणि गर्ल्ससाठी 461 एवढा आहे. ही कधी सुरू होणार आहे किंवा त्यामध्ये कुणी भाग घेता येऊ शकतो, इलिजिबिलिटी क्रायटेरिया काय असेल किंवा त्याच्या वेबसाईट कोणती आहे किंवा त्याचबरोबर त्याच्यामध्ये ॲडमिशन घेण्यासाठीच्या काही गोष्टीच्या डॉक्युमेंट्सच्या संदर्भातल्या सर्व गोष्टी असतील, या सर्व आपल्याला आपल्या मूळ ग्रुपमध्ये आल्यानंतर ज्या ज्या वेळेस तुम्हाला अशा प्रकारची इन्फॉर्मेशन येईल त्यावेळेस तुम्हाला देऊन तुम्हाला त्याच्याबद्दलची संपूर्ण इन्फॉर्मेशन देऊन ॲडमिशन करण्याचा संपूर्ण कन्सेप्ट तुमच्यासमोर देण्याचा आपण प्रयत्न करू. वास्तविक 7,99,187 आणि 7,99,187 म्हणजे दरम्यान 8 दोन्ही 16 लाख रुपये पहिल्या वर्षी भरावे लागतील आणि हॉस्टेल मेसच्या आसपास दरम्यान सगळीकडे 1,50,000च्या दरम्यान असतो, परंतु या ठिकाणी मात्र 4.5 ते 5 लाख रुपये आपल्याला हॉस्टेलमध्ये घेतले जात असतात. म्हणजे पहिल्या वर्षी 25 लाख रुपये खर्च करून पुढच्या राहिलेल्या अडीच वर्षासाठी पुन्हा तुम्हाला 8 लाख रुपये पर इयर भरावे लागणार आहेत. एकंदरीत खूप कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना ज्या ठिकाणी महाराष्ट्रातील प्रायव्हेट कॉलेजेसचा ज्यावेळेस ऑप्शन संपतो आणि आपल्याला डीमकडे जावं लागतं त्यावेळेस छत्तीसगड नावाचं हे राज्यसुद्धा ओपन स्टेट्स म्हणून आपल्यासाठी उपलब्ध आहे. या ठिकाणी 122 सीट्स उपलब्ध आहेत आणि ह्या गेल्या वर्षी अगोदरच्या वर्षी 3च कॉलेजेस, आता 5 कॉलेजेससाठी उपलब्धता अवेलेबल आहे. 35 लाखाच्या 40 लाखाच्या आसपास या ठिकाणी ॲडमिशन्स होऊ शकतं. 500च्या आसपास मार्क्स असतील तरीसुद्धा आपल्याला ॲडमिशन्स उपलब्ध होतात. हा कट ऑफ मात्र अगदी व्हेरी होऊ शकतो डे टू डेमध्ये. दुसरी महत्त्वाची गोष्ट, या ठिकाणी कसल्याही प्रकारचं जे काही सर्व्हिस बॉन्ड आहे तो आपल्याला इकडे करावा लागणार नाही आहे. ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधील आजचं जे राज्य आहे छत्तीसगड, या संदर्भातला MBBS admission in Chhattisgarh या संदर्भातला हा व्हिडिओ तुमच्यासाठी आणण्याचा जो आपण CMGच्या टीममार्फत देण्याचा प्रयत्न केला आहे, हा प्रयत्न आपल्याला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. त्याचबरोबर आपल्या पेड ग्रुपमध्ये यायचं असेल अशा विद्यार्थ्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा थंबनेलवरती दिलेल्या नंबरवरती आपण पेड काउन्सिलिंगसाठी संपर्क करू शकता. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.